नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
आज बहे गावातून सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं एकशे अठ्ठावन्न शिर्शी ते वाळवा राज्य महामार्गासंदर्भात गेले अडीच ते तीन वर्ष झाला आम्ही पाठपुरावा करतो या, तरी देखील नालायक असलेल्या प्रशासनानं आम्हाला वेळोवेळी गंडवल्याचा प्रयत्न केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून माहिती अधिकाराखाली जर माहिती दिली तर त्या माहितीची रक्कम एकवीसशे रुपये पेड करा आणि नंतरच तुम्हाला माहिती देतो असा सवाल किंवा असे पत्रक कार्यकर्त्यांना काढण्यात आले आहेत. पण मला एक कळतं की शासकीय नियमानुसार डिजिटल बोर्डावरती जे काही पत्रक असतं ते सादर करण्याचा अधिकार कायदा सुव्यवस्थेमध्ये असून सुद्धा काही अधिकारी नालायकपणाचा भोंग करून कार्यकर्त्यांच्याकडं बेहमश रक्कम हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत. बाबांनो, या शासकीय कामात डिजिटल पद्धतीचा बोर्ड लावून शासकीय नियमाचं जे काही इस्टिमेट आहे, जो काही नकाशा आहे तो जनतेसमोर सादर करायचा असून सुद्धा आपण बेअमुष्यपणे बेनालायकपणे जे वक्तव्य करता आणि गावगाड्यातला रस्ता आठ ते नऊ फुटाचा करण्याचा त्यांचा त्याग, त्यांचा अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं आहे. त्या आंदोलनाला वाचा फोडण्यासाठी बहे गावातून सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने गेले अडीच ते तीन वर्ष झालं आम्ही उठाव करत आहे. त्या उठावाला काही कालांतरानंतर आम्हाला यश येणारच आहे. अशा संदर्भात आज आम्ही बहेगावच्या सज्ञ जनतेकडून पाच दहा पंधरा हे लोकवर्गणी काढून त्या इस्टिमेट प्रमाणे जी काही कागदपत्र आम्ही मागणी केली तिची फी भरण्यासाठी आज आम्ही पैसे काढतोय गावातून. सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं गावातील व्यावसायिक धारक, गावातील ज्येष्ठ नागरिक, गावातील संबंधित नागरिक या सगळ्यांच्याकडून पाच दहा रुपये रक्कम गोळा करून पीडब्ल्यूडीच्या दालनात नेऊन आम्ही भरून या काही कागदपत्राची पूर्तता आम्हाला थोड्याफार दिवसात देतो बोललेत. या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा राज्य महामार्ग नाव दिलं या आणि आठ ते नऊ फुटाचा रस्ता का, असा सवाल सर्वपक्षीय संघटनांना पडल्यानंतर गेले पाच ते सहा वेळा आम्ही चक्काजाम आंदोलन करून आंदोलन करून सुद्धा जर या प्रशासनाला जाग येत नसेल तर मला एकच सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही जे काही कायदा सुव्यवस्थेच्या कागदावरती दिलेल्या प्लॅन एस्टिमेट नुसार रस्ता करावा आणि आम्हाला सहकार्य करावं, एवढीच आमची भावना व्यक्त करतो. थांबतो आणि जय भीम, जय महाराष्ट्र. रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा,
रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रस्ता तेहतीस फूट रस्ता तेहतीस फूट शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा
विजय विजय.